22 सुटला या मैदानातला. 22 मध्ये एक बाद झाला, एकानं दुसऱ्याच मात्र गेले. राहिलेल्या 5 जणात या ठिकाणी लढत चालू आहे. कोण होणार 22वा गट विजेता? सुंदर असं मैदान संपन्न होतोय. पैलवान आकाश तात्या साबळे यांच्या वाढदिवसानिमित्ताने या मैदानाचा 22 पळतोय. अतिशय सुंदर.
भुवा गड क्रमांक 22 चा निकाल तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी श्री मुदयदेव प्रसन्न देव राऊतवाडी यांचा घरचा साथ सागर सकोंडे अंबोळे या गाडीचा एक नंबरला विजय बैल गाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन आहे. घ्या चला 23 लावून घ्यायचं आहे. 24, 25, 26, 27, 28, 29 कलते दुसऱ्याचा शेवटचा या मैदानातला 20 बैलगाडी मालक गाड्या झोपायला घ्या.